श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे घटस्थापना. आता घटस्थापना ही जर शुभ मुहूर्तावरती केली तर त्याचे शुभ फळ हे आपल्याला मिळत असते आणि घटस्थापना ही आपल्याला राहू काळामध्ये चुकूनही करायची नाही. मग घटस्थापनेचा शुभ मुहूर्त कोणता आहे, तसेच या दिवशी आपले काही उपाय केले, काही सेवा केल्या तर ते खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. मग आपण म्हणतो की मी पूजा केली, सेवा केली, तरी पण मला त्याचे फळ का मिळाले नाही, उलट मला दुष्परिणाम हे भोगावे लागले. मी कितीही माता लक्ष्मीची पूजा केली, सेवा केली, तरी पण मला त्याचे फळ हे का मिळत नाही. तर आपण या नवरात्रीच्या दिवसामध्ये काही चुका या चुकूनही करायच्या नाही. आता अगदी आपण जाणून बुजून तर या चुका करत नाही, पण आपल्याकडून या चुका झाल्यामुळे आपल्याला पाहिजे तसे फळ हे मिळत नाही. मग घटस्थापना आपण नक्की कोणत्या शुभ मुहूर्तावरती करायची आहे, तसेच कोणता राहू काळ हा टाळायचा आहे, तसेच या दिवशी काय करावे व काय करू नये याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही All rounder या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. नवरात्र म्हटले की देवीची घटस्थापना करण्यात येते. नवरात्र उत्सव हा देवी दुर्गाच्या 9 रूपांना समर्पित असतो. या 9 दिवसांच्या काळात देवीची विधिवत पूजा आणि व्रत केले जातात. तसेच नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी घटस्थापना केली जाते. घटस्थापनेच्या विधीचे नवरात्रात विशेष महत्त्व आहे. अनेक जण आपल्या घरात आपल्या कुलदेवीचे घट बसवतात. प्रत्येकाची पद्धत आणि परंपरा ही वेगळी असली तरी घटस्थापनेची शास्त्रोक्त पूजा विधी ही जवळपास सारखीच असते. यंदा नवरात्र 22 सप्टेंबरपासून सुरू होत आहे. त्यामुळे नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी घटस्थापना देखील करण्यात येईल. अनेकांना घटस्थापनेची योग्य पद्धत माहीत नसते, त्यामुळे आज आपण योग्य पद्धत देखील जाणून घेणार आहोत. घटस्थापनेच्या पूजेत फार कमी साहित्य लागते. प्रत्येकजण आपल्या पद्धतीनुसार हे साहित्य कमी जास्त करू शकते. सर्वात प्रथम म्हणजे ज्यामध्ये घट बसवायचे आहेत त्यासाठी परडी आणावी. काही जण मातीच्या भांड्यात घट बसवतात, त्यांनी मातीची भांडे किंवा कलश आणावा. विड्याची पाने, लाल धागा, 7 प्रकारचे धान्य, तांदूळ, सुपारी, विडा, 5 फळे, नारळ, तांब्याचा कलश, चौरंग, लाल वस्त्र, फुले, हार, दिवा, अगरबत्ती, धूप, रांगोळी. चौरंगावर नवीन लाल वस्त्र अंथरावे, त्यावर विड्याची पाने ठेवून आपले देव मांडावे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण ज्या काही गोष्टी करणार आहोत तर त्या अगोदर आपल्याला घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे किंवा पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये हळद टाकायची आहे आणि हे पाणी घरामध्ये शिंपडायचं आहे. कारण की भरपूर वेळा आपल्या घरामध्ये नकारात्मकता असते. आपण मांसाहार देखील करत असतो किंवा घरामध्ये नकारात्मक देखील बोलत असतो. ही नकारात्मकता जर घराच्या बाहेर गेली आणि त्यानंतर आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, तर त्या पूजेचे फळ हे आपल्याला मिळत असते. त्यामुळे अगोदर घरामध्ये तुम्ही गोमूत्र शिंपडा किंवा अगदी गंगाजल शिंपडा किंवा पाण्यामध्ये हळद टाका आणि हे पाणी घरामध्ये शिंपडा आणि त्याच नंतर आपल्याला पूजा सेवा करायला बसायचं आहे. आता घटस्थापनेच्या दिवशी पहिल्यांदा आपण देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे.
आता जो काही आपण अखंड दिवा लावणार आहोत तो वेगळा आणि अगोदर आपण एक दिवा लावून घ्यायचा आहे. तसेच आपण घरामध्ये स्वच्छता देखील ठेवायची आहे, कारण की जिथे स्वच्छता असते तर तिथेच माता लक्ष्मी ही वास करत असते. त्यामुळे कोणत्याही कोपऱ्यामध्ये अगदी घाण कचरा असेल तर असे चुकूनही करायचं नाही. आता चौरंगावरती आपण नवीन लाल वस्त्र अंथरले आहे, त्यावरती विड्याची पाने ठेवून आपण देव देखील मांडलेले आहे. मग बाजूला परातीत तांदूळ ठेवून त्यावर तांब्याचा कलश ठेवावा. कलशात एक नाणे टाकून त्यावर विड्याच्या पानांमध्ये नारळ ठेवावा. कलशाला हळद कुंकू लावावे. त्यानंतर घटस्थापनेसाठी परडीत माती घ्यावी. मातीत 7 प्रकारची धान्य पेरावीत. त्यावर मातीचा कलश ठेवावा. कलशात पाणी घालावे, त्यात नाणे टाकावे, तांदूळ घालावे. मग त्यावर विड्याची पाने लावून त्यात नारळ ठेवावा. आता भरपूर महिलांचं धान्य हे उगवत नाही, तर जेव्हा आपण धान्य ठेवत असतो तर पहिल्यांदा मातीचा एक थर टाकायचा आहे आणि त्यानंतर आपण धान्य ठेवायचं आहे आणि परत एक मातीचा थर टाकायचा आहे, परत धान्य ठेवायचं आहे आणि परत आपण वरून माती टाकायची आहे. आता जे काही धान्य आपण ठेवणार आहोत तर ते धान्य आपण उभ्या पद्धतीने ठेवायचं आहे, आडवं पडून धान्य ठेवायचं नाही. आता गहू आहे तर ते गहू तुम्ही उभे ठेवू शकता आणि धने इतर जो काही गोष्टी असतील तर त्या अगदी तुम्ही आहे तशा ठेवल्या तरी पण चालेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे धान्य जर तुम्ही एक दिवस अगोदर भिजत ठेवलं आणि हे धान्य भिजल्यानंतर मग पेरलं तर ते धान्य 100% तुमचं उगवणारच आहे. त्यामुळे धान्य भिजवून नंतर तुम्ही पेरलं तरी पण चालेल, कारण की असं म्हणतात की जसे ते धान्य उगत असते आणि त्याची धान्याची भरभराट होत असते तशीच आपली प्रगती होत असते. त्यामुळे धान्य घरामध्ये चांगलं उगणं हे देखील खूप महत्त्वाचं आहे. तसेच जे धान्य आहे तर त्याला जास्त प्रमाणामध्ये पाणी आपण चुकूनही शिंपडायचं नाही. आपण जर असे केले तर त्या धान्याला बुरशी येत असते व धान्य देखील कुजत असतं. त्यामुळे पाणी अगदी वरून शिंपडलं तरी पण चालेल. तसेच आपण कलश ठेवलेला आहे तर या कलशाला लाल धागा बांधावा, नारळाला हळदी कुंकू लावावे, फूल अर्पण करावे, लाल धाग्याला विड्याची 9 पाने लावून माळ तयार करावी व ती घटाला पहिल्या दिवशी बांधावी. आता प्रत्येक दिवशी वेगवेगळी माळ असते तर त्या 9 माळा तुम्ही आवर्जून घटाला लावायच्या आहे. तर असं स्टँड लावायचं आहे जेणेकरून आपल्याला या माळा लावता येतील. आता काही ठिकाणी अगदी त्या घटामध्ये नारळ देखील ठेवला जात नाही. प्रत्येक ठिकाणची पद्धत ही वेगवेगळी असते. तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही हा घट नक्कीच मांडू शकता. हा घट देवीसमोर बसवावा. त्यानंतर देवीला हार फुले अर्पण करून धूप दीप अगरबत्ती लावून पूजा करावी. नैवेद्य दाखवून शेवटी देवीची आरती करावी. आता आपण ज्या दिवशी घटस्थापना करणार आहोत म्हणजे सोमवारी 22 सप्टेंबरला, तर या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचे आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे काही चुका या दिवशी टाळायच्या आहे. तर पहिली चूक आहे तर ते म्हणजे काळ्या रंगाचे वस्त्र चुकूनही परिधान करायचे नाही. मग अगदी लाल रंगाची साडी असेल, तिच्यावरती काळ्या रंगाचा ब्लाऊज मॅच होत असेल तर अशी साडी देखील चुकूनही परिधान करायची नाही. किंवा अगदी काळ्या रंगाच्या बांगड्या असतील, काळ्या रंगाची टिकली असेल तर ती देखील लावायची नाही. कारण मॅचिंगच्या काळामध्ये आपण या सर्व गोष्टी विसरून जात असतो, पण या गोष्टींची आपल्याला या दिवशी काळजी ही घ्यायचीच आहे. तसेच मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल किंवा अगदी एखादं वर्षश्राद्ध असेल तर त्या काळामध्ये आपण एखादी साडी परिधान केलेली असेल तर ती साडी देखील आपण या घटस्थापनेच्या दिवशी चुकूनही परिधान करायची नाही. अगदी ती भलेही साडी तुम्ही स्वच्छ धुतलेली असो, पण ती साडी आपण या दिवशी चुकूनही परिधान करायची नाही. अगदी तुम्हाला नवीनच साडी पाहिजे असंही काही नाही, पण ती जी साडी आहे तर ती आपल्याला परिधान करायची नाही. आता तुम्हाला जर रंगांच्या साड्या परिधान करणे शक्य असेल तर आवर्जून ज्या दिवशी जो रंग आहे तर त्या दिवशी त्या रंगाची साडी देखील तुम्ही परिधान करू शकता, असेल तर परिधान करा. आता या दिवशी आपण आंब्याच्या पानांचं तोरण देखील मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. यामुळे कोणतीही नकारात्मकता ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. तसेच उंबरठ्याचं लेपन देखील करावं, यामुळे देखील नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. आता या दिवशी रांगोळी देखील काढायची आहे. अगदी मोठी रांगोळी काढणे शक्य नसेल तर फक्त माता लक्ष्मीची पावलं काढली तरी पण चालेल. एका पावलामध्ये हळद टाकायची आहे, दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास हा आपल्या घरामध्ये होत असतो. तसेच आता या दिवशी आपल्याला आणखीन देखील अशा काही चुका आहे की ज्या चुकूनही करायच्या नाही. आपल्या घरामधील अशा काही वस्तू आहे की ज्या चुकूनही कुणाला द्यायच्या नाही. तर सर्वात पहिली वस्तू म्हणजे मीठ. आता मीठ हे साक्षात माता लक्ष्मी स्वरूप समजलं जातं, कारण की जेव्हा समुद्र मंथन झालं होतं तेव्हा मीठ देखील माता लक्ष्मीसोबत आलं होतं, म्हणून मिठाला माता लक्ष्मीचं रूप समजलं जातं. त्यामुळे या दिवशी मीठ आपण कुणालाही द्यायचं नाही. दुसरी वस्तू आहे तर ते म्हणजे धने. धने हे धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचे समजले जातात. जेव्हा धनत्रयोदशी असते तेव्हा आपण धन्यांची देखील पूजा करत असतो. त्यामुळे या दिवशी अगदी कोणी कितीही तुमच्याकडे धने मागितले किंवा मीठ मागितलं तर ते चुकूनही तुम्ही द्यायचं नाही. तसेच तांदूळ, मीठ, साखर या तीन वस्तू तुम्ही संपण्याच्या अगोदर जर घरामध्ये आणून ठेवल्या तर आपल्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता ही भासत नाही. तसेच या दिवशी दही हे आपण कुणालाही द्यायचं नाही. आपण जर दही कुणाला दिलं तर आपली धनहानी होण्याची दाट शक्यता असते. अगदी सकाळी देखील नाही आणि संध्याकाळी देखील नाही, आपण दही कुणाला द्यायचं नाही. आता जर या काळामध्ये आपल्या दाराजवळ कोणी काही मागण्यासाठी आले तर काय करावे? आता एखादी महिला असेल तर तिची तुम्ही ओटी भरू शकता किंवा तुम्ही अन्नदान करू शकता, एक ग्लास भरून पाणी देऊ शकता, पण ती व्यक्ती आपल्या दारातून तशीच जाता कामा नये. अगदी कोणताही मुकं जनावर असेल, प्राणी असेल तर त्यांना देखील तुम्ही अन्नदान करू शकता. आपल्या दारातून कोणी तसेच जाणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. मनापासून आपण पूजा सेवा ही करत असतो आणि जर दान केलं तर आपल्याला कित्येक पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं.
तसेच या नवरात्रीच्या काळामध्ये आपण घरामध्ये भांडण तंटे वादविवाद हे चुकूनही करायचे नाही. अगदी बहीण भाऊ असेल, जावा जावा असतील, सासू सुना असतील तर त्यांनी देखील एकमेकांमध्ये भांडण हे करायचं नाही. कारण की भांडण झालं की घरामध्ये नकारात्मकता ही पसरत असते आणि त्यानंतर आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो तर त्यामध्ये आपले लक्ष लागत नाही, आपले संपूर्ण लक्ष त्या भांडणाकडेच असते. त्यामुळे आपल्याला या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. त्यामुळे घरामध्ये चुकूनही भांडण तंटे किंवा वादविवाद हे आपण करायचं नाही. तसेच मांसाहार हा देखील पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. अगदी घरातील एखादी व्यक्ती बाहेरून मांसाहार करून येत असेल तर त्या व्यक्तीला देखील सांगून ठेवावे, कारण की अगदी जरी ती व्यक्ती जरी घरामध्ये मांसाहार करून आली त्यानंतर आपण जी काही पूजा केली, सेवा केली तर त्या पूजेचे फळ देखील आपल्याला मिळत नाही. त्यामुळे मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करावा. तसेच कांदा लसूण याचा देखील समावेश करू नये, कारण की कांदा लसूण हा तामसिक आहारामध्ये मोडला जातो. आपल्याला जेवढी पवित्रता पाळता येईल तेवढी पवित्रता आपण पाळायची आहे. जेवढ्या नियमांचे पालन शक्य होईल तेवढे नियम तुम्ही आवर्जून पाळा. हा शेवटी ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा भाग आहे, पण माता लक्ष्मी तुम्हाला कधीच कसलीच कमतरता भासू देणार नाही. तसेच आता पूजेचा शुभ मुहूर्त नक्की कोणता आहे, घटस्थापना कोणत्या वेळेमध्ये करावी हे देखील बघणार आहोत. पण आपण बघूया की कोणत्या काळामध्ये ही पूजा सेवा करायची नाही. तर राहू काळामध्ये पूजा सेवा ही केली जात नाही. राहू काळ हा 1.5 तासाचा असतो. तर या दिवशी राहू काळ हा सकाळी 7 वाजून 49 मिनिटांपासून ते सकाळी 9 वाजून 19 मिनिटांपर्यंत असणार आहे. मग या काळामध्ये आपण चुकूनही पूजा ही करायची नाही. सकाळी 7 वाजून 49 मिनिटे ते सकाळी 9 वाजून 19 मिनिटे तर या काळामध्ये आपण पूजा सेवा ही टाळायची आहे. तर घटस्थापनेचा शुभ मुहूर्त हा 11 वाजून 49 मिनिटे ते दुपारी 12 वाजून 38 मिनिटांपर्यंत असणार आहे. मग या काळामध्ये आपण नक्कीच पूजा करू शकता. पण या काळामध्ये जर आपल्याला शक्य नसेल तर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही पूजा केली तरी पण चालेल. फक्त जो आपल्याला सकाळचा राहू काळ आहे, जो 1.5 तासाचा आहे, तर तो राहू काळ टाळायचा आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या All rounder या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.